Ekshasan News महाराष्ट्र, सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल. जगभरात भारतासारख्या बुद्धाच्या महान भूमीतून आलेल्यांना मोठा सन्मान मिळतो. भीमराव आंबेडकर. बौद्ध धम्माचा प्रचार करणाऱ्या भारतीय बौद्ध महासभेचे नाते जगाशी जुळले आहे. जगाला युद्ध नको, बुद्ध हवाय, हे आता सर्वांना पटू लागले आहे. भारतीय संविधानाचे प्रत्येकाने आचरण केल्यास भारत देश अफाट उंचीवर असेल. भीमराव आंबेडकर यांचा देशवासियांना महान संदेश. धम्मबांधव राम डोंगरे यांच्या नूतन इमारतीचे भीमराव आंबेडकर यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. Ekshasan News साठी धम्मशील सावंत, raigad.
सुरामेरयमज्ज पमादठाना वीरमणि
या जाऊया. इकडे समोरचे लक्ष द्या दादा, थोडासा मागे ना. तुझा तुझा शूट पूर्ण करा आणि मागे.
स्वतः साहेबांकडे या घराकडे प्रवेश होत आहे आणि खरोखर आता भालेराव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वैभव अलिबाग सुद्धा परिवाराने या सगळ्या
इमानि पंचशिखा
भीमराव साहेब आगे बढ़ो, भीमराव साहेब आगे बढ़ो, भीमराव साहेब आगे बढ़ो. जय भीम, जय भीम, जय भीम.
बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. साक्षात भगवता धम्मो धम्मं नमस्सामि.
आंबेडकरांचा, डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा. साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सत्कार करतो. साधू साधू साधू. त्याचप्रमाणे
संघं शरणं गच्छामि. ततियं බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
जे वैशाख पौर्णिमा ते जगामध्ये फक्त भगवान गौतम बुद्धाचीच होते. अनेक धर्म आहेत जगामध्ये, त्यांचे संस्थापक आहेत. ख्रिश्चन लोक आहेत, मुस्लिम्स लोक आहेत, संख्येने जास्त आहेत. छोटे छोटे अनेक धर्म आहेत, परंतु जगाने हे ठरवलं. जगाने ठरवलं म्हणजे युनोने ठरवलं. युनो हे जगाचं व्यासपीठ आहे देशांचं. आपसा आपसामधले झगडे, आपसा आपसामध्ये बाउंड्री वॉल, बाउंड्रीचा इश्यूज, पाण्याचा इश्यू, युद्धाचा इश्यू, हे सगळे प्रश्न युनोमध्ये मांडले जातात. त्या युनोने ठरवले की वैशाख पौर्णिमेला, वैशाख पौर्णिमा ही जगामध्ये पहिल्यांदा साजरी करायची. येणाऱ्या जुलैमध्ये मला वाटलं व्हिएतनाममध्ये वगैरे होणार आहे वैशाखी पौर्णिमा. एवढी महानता जगाने ह्या बुद्ध धर्माची ओळखली, कारण बुद्ध हे कुठलेही शस्त्र घेऊन निघालेले नाही. अडीच हजार वर्षापूर्वी बुद्ध जेव्हा प्रचाराला निघाले तेव्हा शांतीच्या मार्गाने निघाले. त्यांनी शांतीचा संदेश दिला. म्हणून आज म्हटलं जात आहे, युद्ध नको, आम्हाला बुद्ध पाहिजे. हे त्याचं कारण आहे. आज बऱ्याचदा बोललं जात आहे एन्व्हायरमेंट बद्दल. जगाचं एन्व्हायरमेंट खराब झालं, उद्घाटन करणार, परंतु बदलाव दिसतोय मला इथे सगळ्या. कोकणचा विभाग असला तरी प्रगती चांगली झाली, विहार तुमची चांगली आहे, घरं चांगल्यापैकी निर्माण केलेली आहे. समाजाची जी ओळख जाते ही आपल्या प्रार्थना स्थळावरून, विहारावरून, आपल्या घरावरून, आपल्या संस्कृतीवरून. आपण कसे राहतो, आपलं शिक्षण किती, महिला किती प्रगत आहे. महिलांचं मी अभिनंदन करेन की महिला देखील धम्म कार्यामध्ये अगदी अग्रेसर आहेत. या सगळ्या गोष्टीवरून समाजाची प्रगती आपल्याला जाणीव होते.
जो समाज आपल्या बरोबर बाबासाहेबांच्या बरोबर आला, आपल्या बरोबर नाही बोलणार, बाबासाहेबांबरोबर आला, बुद्ध धर्मामध्ये आला नाही, जे समाज शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब वस्तीत आहे, म्हणून आज ते प्रगतीमध्ये जरा पिछाडीला पडलेले मला दिसत. कारण बाबासाहेबांनी जाणलं होतं ज्या व्यवस्थेमध्ये आपण आहोत, एकोणीसशे पस्तीस एकोणीसशे त्या काळामध्ये त्या बाबासाहेबांनी जाणून दिलेलं आहे की व्यवस्था या समाजाला कधीच पुढे जाऊन देणार, कारण अंधश्रद्धा पाखंडवाद आहे आणि ह्या गोष्टी कधीच समाज पुढे जाऊ शकत नाही.
Ekshasan News महाराष्ट्र, सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल.